प्रिसिजन फाउंडेशनच्या वतीनं येत्या दहा आणि अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी प्रिसिजन संगीत महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. महोत्सवाचे यंदा नववे वर्ष असून हुतात्मा स्मृती मंदिर येथे हा महोत्सव पार पडेल, अशी माहिती प्रिसिजन फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर सुहासिनी शहा यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी प्रिसिजन कॅमशाफ्ट्स लिमिटेडचे चेअरमन यतीन शहा उपस्थित होते. प्रिसिजन संगीत महोत्सवाविषयी अधिक माहिती देताना डॉक्टर सुहासिनी शहा म्हणाल्या, या महोत्सवाच्या पहिल्या दिवशी म्हणजे शनिवार दिनांक दहा फेब्रुवारी रोजी पहिल्या सत्रात अनुपम जोशी यांच्या सरोद वादनाचा अनुभव रसिकांना घेता येईल. त्यांना शंतनू देशमुख हे तबल्याची साथ देतील. दुसऱ्या सत्रात किराणा घराण्याचे ज्येष्ठ गायक पंडित हरीश तिवारी यांचे शास्त्रीय गायन होईल, तर त्यांना हार्मोनियमवर सुयोग कुंडलकर तर रोहित मुजुमदार तबल्यावर संगीत साथ देतील. महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच रविवार दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी पहिल्या सत्रात युवा कलाकार तेजस विंचुरकर याचे बासरीवादन होईल, तर त्यांच्या पत्नी मिताली विंचुरकर त्यांना तबला साथ करतील. प्रिसिजन संगीत महोत्सवात पहिल्यांदाच पती पत्नी एकत्र सादरीकरण करणार आहेत. अंतिम सत्रात किराणा घराण्याचे पंडित कैवल्यकुमार गुरव यांचे शास्त्रीय गायन सादर होईल. त्यांना तबल्यावर प्रशांत पांडव आणि हार्मोनियमवर स्वरूप दिवाण हे साथ करतील. प्रिसिजनच्या प्रथेप्रमाणे दोन्ही दिवस सायंकाळी ठीक सहा वाजून पंचवीस मिनिटांनी कार्यक्रम सुरू होईल. रसिक श्रोत्यांनी वेळेपूर्वीच उपस्थित राहून जागतिक पातळीवरील या कलाकारांच्या स्वर आविष्काराचा आनंद घ्यावा, असे आवाहन डॉक्टर सुहासिनी शहा यांनी केले.
संगीत महोत्सवाची माहिती देण्यासाठी ही प्रेस कॉन्फरन्स घेतली. आपण सगळे आलात, पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत. संगीत महोत्सव यावर्षी दहा आणि अकरा फेब्रुवारी रोजी होतोय. हुतात्मा स्मृती मंदिर इथे असणार आहे आणि दोन्ही दिवशी सहा वाजून पंचवीस मिनिटांनी हा कार्यक्रम सुरू होईल. संगीत महोत्सवाचं हे नववं वर्ष आहे आणि यावर्षीचा उद्घाटन म्हणजे आपण सुरुवात करतो आहोत अनुपम जोशी यांच्या सरोद वादनाने. नऊ वर्षामध्ये आपण सरोद पहिल्यांदाच घेतो आहोत आणि त्यामुळे ती एक त्याचं एक वेगळेपण असणार आहे. आपल्याकडे सचिन पटवर्धन इंदोरचे येऊन गेलेले आहेत, ते देखील सरोदवादक होते, पण त्यांना काही सरोद वाजवताना नखाच्या खाली तारा धरून वाजवावं लागतं आणि त्यामुळे त्यांना काही त्रास झाला म्हणून मग त्यांनी एक वेगळं इन्स्ट्रुमेंट तयार केलं, स्पॅनिश वीणा, जे त्यांनी आपल्याकडे वाजवलं. सरोदचा कार्यक्रम हा पहिलाच होतो आहे. पहिल्या दिवशीच्या दुसऱ्या सत्रामध्ये प्रति भीमसेन जोशी म्हणून ओळखले जाणारे पंडित हरीश तिवारी यांचं गायन होईल. हे देखील पहिल्यांदाच सोलापुरात येत आहेत, त्यामुळे सोलापूरकरांना एक वेगळा अनुभव मिळणार आहे. दुसऱ्या दिवशी अकरा फेब्रुवारीला पहिल्या सत्रामध्ये एक परत खूप वेगळा आगळा वेगळा कार्यक्रम आहे असं मी म्हणेन.
सात बासरी आणि तबला, पण बासरी वादक आहेत तेजस विंचूरकर आणि तबला त्यांच्या पत्नी मिताली विंचूरकर या वाजवतात. तर त्यामुळे तोही एक वेगळा अनुभव असणार आहे की तेजस आणि मिताली विंचूरकर यांच्याबरोबर बासरी आणि तबला. आणि किराणा घराण्याचे पंडित कैवल्यकुमार गुरव यांचं शास्त्रीय गायन हे दुसऱ्या सत्रात, शेवटच्या सत्रात होईल. तर असा एक सुंदर कार्यक्रम घेऊन येतो आहोत. सगळ्यांनी ह्याचा खूप आस्वाद घ्यावा. आपण हुतात्मा स्मृती मंदिर येथे प्रवेशिका मोफत आहेत, पण प्रवेशिका घ्याव्या अशी विनंती आहे सगळ्यांना, सर्व रसिकांना. आणि त्या किती मंगळवारपासून उपलब्ध असणार आहेत. तर हुतात्मा स्मृती मंदिरातून लोकांनी पत प्रवेशिका घेऊन जाव्या आणि मोठ्या संख्येने या सगळ्या कार्यक्रमाचा आनंद घ्यायला यावा.
इटेन बॅटरी Solapur. आता अशी बॅटरी खरेदी करा जी किमान आठ वर्ष टिकेल. इटेन ही पी डी सी आणि इतर अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून बनवलेली बॅटरी आहे. इटेन या एकमेव बॅटरीला चार अधिक चार वर्षे वॉरंटी आहे. आम्ही दिलेल्या बॅटरीज आठ ते तेरा वर्षे टिकल्या आहेत. आमचा पत्ता सहाशे अठ्ठ्याऐंशी दक्षिण कसबा चौपाड, बालाजी मंदिराजवळ, Solapur. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव बावीस शून्य सहा त्र्याण्णव एक्क्याण्णव. चोवीस वर्षापासून आपल्या सेवेत इटेन बॅटरी Solapur.